श्री स्वामी समर्थ. अतिलोभाचे परिणाम. अक्कलकोटजवळच नळदुर्ग म्हणून एक गाव आहे. नळदुर्गाचा किल्ला खूप प्रसिद्ध आहे. या गावात तिघे भाऊ एकत्र राहत होते. गोपाळ, मारुती हे दोघे सख्खे भाऊ व तिसरा भरत हा सावत्र भाऊ होता. काही कौटुंबिक कारणाने वडिलांना त्यांची सगळी इस्टेट या तीन भावांमध्ये वाटायला लागणार होती. तर भरत या सावत्र भावाने स्वामी महाराजांस नवस केला. स्वामी, मला सर्व इस्टेटपैकी निम्मी इस्टेट मिळाली तर त्यातील चतुर्थांश भाग श्रीचरणी अर्पण करीन. अक्कलकोटला 2 दिवस राहून तो नळदुर्गास गेला. पुढे श्री स्वामी कृपेने त्याला निम्मी इस्टेट मिळाली. तो खूप आनंदात होता. त्याच आनंदाच्या भरात त्याने गावातील लोकांना मी स्वामींना नवस केला म्हणून मला निम्मी इस्टेट मिळाली असे सांगितले. गावातल्या लोकांना हे समजल्यावर त्यांनी त्याला सांगितले, मग आधी जाऊन श्री स्वामी समर्थांचा नवस पूर्ण कर. परंतु अतिधन लोभामुळे त्याची मती कुंठित झाली. तो काही नवस फेडण्यासाठी अक्कलकोटला आला नाही. चतुर्थांश भाग द्यायचा म्हणजे खूप धन द्यावे लागेल असे त्याला वाटले, म्हणून त्याने सर्व धनसंपत्ती पुरून ठेवली. पुढे काही दिवसांनी त्याला धनाची गरज असल्याने तो ते धन काढण्यास गेला. तर पाहतो तर काय, त्या जागी धन जाऊन कोळसे झाले होते. त्याच क्षणी त्याला स्वामींची आठवण येऊन तो धावत पळत अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांकडे आला. स्वामींना सांगितले की महाराज, जेथे धन पुरून ठेवले होते तेथे कोळसे झालेत, काहीतरी उपाय सांगा. स्वामी महाराज एकदम रागावून म्हणाले, आता काही एक उपाय चालणार नाही, जा चालता हो आपल्या घरी. तो खूपच ओशाळला. बराच वेळ तेथेच थांबला, पण काही एक उपयोग झाला नाही. त्याला त्याची चूक उमगली, पण आता काही करू शकत नव्हता. वेळ निघून गेलेली होती. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.